या उपायाने तुमचे पित्र नक्की शांत होतील. पितृदोष समाप्ती. पितृदोष तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला पितृदोष लागू नये म्हणून हा एक हमखास उपाय आहे, तेव्हा नक्की करून बघा आणि त्याचा फायदा झाल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. पितृदोषामध्ये पिंपळ पूजा अधिक लाभकारी आहे. पितर ज्या पद्धतीने या जगातून गेले आहेत त्यानुसारच याचे उपाय असतात, पण सगळ्यांनाच लाभ मिळावा यासाठी एक विधी येथे सांगत आहे. जर आई किंवा वडील नसतील तर मग उपाय आरामात करू शकता आणि जर हयात असतील तर मग जरासा बदल होईल, तो मी शेवटी सांगते. दर महिन्याला जी अमावस्या येते त्या दिवशी एक वेळ भोजन करणे आवश्यक आहे. संध्याकाळी भोजन करू नये, दिवसा करू शकता. संध्याकाळी 6 वाजता एक तांब्या पाणी घ्यावे, त्यात थोडे दूध मिक्स करावे, त्यात एक फूल आणि काळे तीळ टाकावे, शिवाय चिमूटभर साखरही टाकावी. हे मिश्रित पाणी पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाकणे आवश्यक आहे. तिथे गुळाचा खडा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हात जोडून पितरांची माफी मागायची आहे आणि कृपा व्हावी म्हणून विनंती करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत प्रदक्षिणा मारायची आहे 21 वेळा. पिंपळ वृक्ष जेवढा जुना तेवढा तो प्रभावी असतो. रात्री अपरात्री जाऊ नये हे लक्षात घ्या. ज्यांचे आई वडील जिवंत आहे त्यांनी अमावस्या उपवास करू नये, बाकी सगळं करू शकता. अशाच प्रकारचे वेगळे उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद, नमस्कार.